कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. निर्णय बरोबर ठरला तर आनंद मिळतो आणि चुकला तर अनुभव मिळतो. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे इथून आपले स्वागत करतो. शासनाकडून दवाखान्यासाठी जमीन ही फ्रीमध्ये हवी असेल तर त्यासाठी काय प्रक्रिया करायची आहे किंवा ती जमीन कशी आपण फ्रीमध्ये मिळवू शकतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरकार आरोग्य सेवा वाढवण्यासाठी शासनाच्या ज्या काही जमिनी आहेत त्या भाडेपट्ट्याने आरोग्य संस्थांना देऊ शकतात. आता शासन ही जमीन कशा पद्धतीने देते किंवा कोणत्या कायद्याचे आधार घेऊन देते हेही समजून घेणं गरजेचं आहे. येथे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता या कायद्यानुसार अशा जमिनी या बहाल होऊ शकतात. या कायद्यातील कलम 38 नुसार सार्वजनिक उद्देशासाठी शासन ही जमीन बहाल करू शकते. तसेच कलम 40 नुसार अशी जमीन ही 30 वर्षाच्या किंवा 50 वर्षाच्या किंवा 90 वर्षाच्या भाडेपट्ट्याने देखील शासन ही देऊ शकते. परंतु येथे ही बाब देखील लक्षात घ्या, याच कायद्यातील कलम 48 नुसार ज्या कामासाठी जमीन दिलेली आहे म्हणजेच दवाखान्यासाठी, तर त्या जमिनीचा वापर फक्त त्याच कामासाठी होणं गरजेचं आहे. येथे ही बाब लक्षात घ्या, राज्य सरकार हे पब्लिक ट्रस्ट किंवा NGOच्या माध्यमातून दवाखाने सुरू करण्यासाठी शासकीय जमीन ही सवलतीच्या दरात उपलब्ध करून देऊ शकते. त्यामुळे येथे ही देखील बाब लक्षात घ्या की अशी जमीन मिळवण्यासाठी कोण पात्र आहे, तर यामध्ये पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असतील, तसेच NGO असेल, त्याचप्रमाणे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी असेल, या ज्या संस्था असतात त्या अशी जमीन मिळवण्यासाठी पात्र असतात. म्हणजेच फक्त सामाजिक आरोग्य सेवेसाठी अशी जमीन ही शासन देऊ शकतं. आता जर समजा शासन अशी जमीन देत असेल तर त्यावेळेस काही अटी देखील येथे घालत असतात, जसे की गरिबांसाठी 10 ते 20% खाट आरक्षण ही एक अट असू शकते. त्याचप्रमाणे आपत्कालीन सेवा ही विनामूल्य, तसेच शासन योजना असतील त्या स्वीकारणे, तसेच 3 वर्षाच्या आत बांधकाम पूर्ण करणे आणि जमीन ही अन्य उपयोगासाठी वापरता येणार नाही या अशा अटी तेथे देऊ शकते. त्याचप्रमाणे जर संस्था नोंदणीकृत असेल तर असा अर्ज करता येतो. यामध्ये प्रकल्प अहवाल जो आहे तो तयार करणे गरजेचं आहे आणि असा अहवाल तयार करून झाल्यावर असा अर्ज जिल्हाधिकारी यांना देण्यात येतो. महसूल अधिकारी जागेची योग्यता व उपलब्धता येथे तपासत असतात आणि तो अहवाल जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे पाठवण्यात येतो आणि त्यानंतर प्रस्ताव योग्य असल्यास अशी जमीन ही भाडेपट्ट्याने 30 वर्षासाठी, 50 वर्षासाठी किंवा 90 वर्षासाठी देण्यात येऊ शकते किंवा फ्रीमध्ये देखील देण्यात येऊ शकते किंवा अनुदानाने देण्यात येऊ शकते.